लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत बारामतीनंतर चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे सातारा. साताऱ्याच्या जागेवरती महाविकास आघाडी आणि महायुतीनं उमेदवार जाहीर करण्यामध्ये बराच वेळ घेतला. कोणाला उमेदवारी मिळणार याचं घोंगडं बरेच दिवस तसंच भिजत पडलं होतं. पण यानंतर महायुतीकडून उदयनराजेंच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आला आणि महाविकास आघाडीकडून पवारांचे एकनिष्ठ असलेले शशिकांत शिंदे यांना मैदानामध्ये उतरवण्यात आलं. शशिकांत शिंदे यांचा जोरदार प्रचारही सुरू करण्यात आला. शशिकांत शिंदे हे राजेंच्या विरोधात तगडे उमेदवार असल्याची चर्चा देखील सुरू झाली. पण या सगळ्यामध्ये आता शरद पवारांना साताऱ्यामध्ये मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे satara loksabha उमेदवार असणारे शशिकांत शिंदे यांच्यासह पंचवीस जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्यामुळे ऐन निवडणुकीमध्ये शशिकांत शिंदे यांच्यावरती अटकेची टांगती तलवार आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. कोरेगाव विधानसभेचे आमदार आणि शरद पवारांचे कट्टर समर्थक अशी ओळख असणारे शशिकांत शिंदे यांना साताऱ्यामधून लोकसभेची उमेदवारीची संधी देण्यात आली. मात्र उमेदवारी जाहीर होताच शिंदे चौकशीच्या भोवऱ्यात सापडले. नवी मुंबई बाजार समिती एफ एस आय वाटप कथित घोटाळ्याप्रकरणी शशिकांत शिंदे आणि तत्कालीन सचिव सुधीर तुंगार यांच्यासह पंचवीस जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. एपीएमसी पोलीस ठाण्यामध्ये सव्वीस एप्रिलला उशिरा रात्री हा गुन्हा दाखल करण्यात आला. आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह हा दुसरा गुन्हा दाखल करण्यात झाल्यानं त्यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. दरम्यान निवडणुकीच्या तोंडावर गुन्हा दाखल झाल्यानं तर्कवितर्कांना उधाण आलंय. आता हा एपीएमसी घोटाळा नेमका काय आहे? एपीएमसी मसाला मार्केटमधील चारशे सहासष्ट गाळेधारकांना दोन हजार नऊ मध्ये वाढीव एफ एस आय देताना एपीएमसी प्रशासनानं पासष्ट कोटी रुपयांचे नुकसान केल्याचा ठपका ठेवला आहे. या गाळेधारकांना वाढीव एफ एस आयसाठी प्रति चौरस फुटासाठी सहाशे रुपयांचा दर तत्कालीन संचालक मंडळाने आकारला होता. त्यावेळेचा रेडी रेकनचा दर हा प्रति चौरस फूट तीन हजार सहासष्ट रुपये असताना सहाशे रुपये आकारल्याने शासनाने बासष्ट कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा ठपका आमदार शिंदेसह बाजार समितीचे चोवीस संचालक आणि तत्कालीन सचिव सुधीर तुंगार अशा पंचवीस जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यात भारतीय दंड संहिता एक अठराशे साठच्या कलम चौतीस, चारशे सहा, चारशे नऊ आणि चारशे वीस अन्वये आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे या प्रकरणाची दोन हजार नऊ पासून चौकशी सुरू होती. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती हा गुन्हा दाखल झाल्यानं अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. दरम्यान नवी मुंबई बाजार समिती शौचालय कथित घोटाळा प्रकरणी दोन दिवसांपूर्वीच या घोटाळ्यात माजी संचालक संजय पानसरे आणि एपीएमसीचे कर्मचारी शिवनाथ वाघ यांना नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केली होती. या कथित घोटाळ्याबाबत उच्च न्यायालयाने शिंदे यांना अंतरिम जामीन मंजूर केला असल्यानं शौचालय कथित घोटाळ्यात शशिकांत शिंदेंवर तुर्तास कारवाई करणं शक्य होत नसल्यामुळेच एफ एस आय वाटप घोटाळ्यामध्ये एपीएमसीचे आर्थिक नुकसान केल्याप्रकरणी तत्कालीन संचालक मंडळावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामध्ये शशिकांत शिंदे यांच्या देखील नावाचा समावेश आहे. शशिकांत शिंदे यांच्यासोबतच गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांमध्ये दिलीप काळे जे सभापती आहेत, विजय देवतळे जे उपसभापती आहेत, सुधीर तुंगार जे सचिव आहेत, भानुदास कोतकर, दत्तात्रय पाटील, प्रदीप खोपडे, प्रभू पाटील, अशोक वाळुंज, शंकर पिंगळे अशा अनेक लोकांचा समावेश आहे. या घोटाळ्यामुळे शशिकांत शिंदे यांच्यासोबतच शरद पवार गटाच्या अडचणी देखील वाढल्यात. शिंदेंमागील या कारवाईवर शरद पवारांनी आक्रमक भूमिका देखील घेतली.
शिंदेंना जर अटक केली तर राज्यातील तालुक्या तालुक्यांमध्ये संयमानं आणि लोकशाही मार्गाने संघर्ष करून हा अन्याय आणि अत्याचार महाराष्ट्र सहन करणार नाही हे दाखवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा खणखणीत इशारा पवारांनी दिलाय. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय होतंय आणि ऐन लोकसभेच्या निवडणुकांमध्ये उमेदवारी मिळालेली असताना शशिकांत शिंदेंच्या मागे लागलेला घोटाळ्याचा ससेमिरा त्यांच्या खासदारकीच्या मार्गामध्ये अडथळा निर्माण करणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.